संत गजानन शिक्षण समूहातील पॉलिटेक्निकल विभागाचा निरोप समारंभ हा दोन दिवसापूर्वी संपन्न झालेला आहे. दरवर्षी या विभागामार्फत बेस्ट आउटगोईंग स्टुडंट हा अवॉर्ड देण्यात येतो आणि हा अवॉर्ड कुणाला मिळणार याची उत्सुकता सर्वांना लागलेली होती आणि दोन दिवसापूर्वी हा अवॉर्ड डिक्लेअर करण्यात आलेला आहे. माझ्या मागे जो शुभम देसाई आहे, शुभम देसाई याला हा बेस्ट स्टुडंट ऑफ the इयरचा हा अवॉर्ड जो आहे हा मिळालेला आहे. याशिवाय डिपार्टमेंट वाईज ज्या मुली आहेत यांना देखील तो अवॉर्ड इथे देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच या Polytechnic विभागाची ही घोडदौड जी असते किंवा विद्यार्थ्यांना घडवण्याचा एक वेगवेगळ्या पद्धतीचा प्रयत्न असतो, तो या निरोप समारंभाच्या वेळी या अवॉर्ड देताना दिसलेला आहे. तर विद्यार्थी आहेत आपल्यासोबत, कसे राहिले ही तीन वर्ष या विभागामार्फत, कसं अं, वाटलं स्टाफचं सहकार्य किंवा संत गजानन शिक्षण समूहाचा हा परिसर?
मी मेकॅट्रॉनिक्स डिपार्टमेंटमधील बेस्ट आउटगोईंग स्टुडंट आहे. अ, आपल्या कॉलेजमध्ये खूप क्लब्स ऑर्गनाईज केलेले आहेत. मी कॅम्पस क्लबचे एक मेंबर होते. तीन वर्ष अनुभव खूप छान होता. कॅम्पसमध्ये असल्यामुळे जे जे कंपनीज कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी येतात त्यांच्यासोबत कसं कम्युनिकेशन करायचं ते शिकायला मिळालं.
मी डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेतलं होतं. हे दोन वर्ष कसे गेले ते समजलं नाही. त्या शिक्षकांचा पाठिंबा आणि इथला अकॅडमिक पूर्ण परफॉर्मन्स यामध्ये माझा सेकंड रँकर बसलेला आहे. हा अवॉर्ड भेटला तेव्हा खूप चांगलं प्रोत्साहित व्हायला होतं.
मी इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर डिपार्टमेंटमधून बेस्ट आउटगोईंग स्टुडंट आहे. मला खूप प्राऊड फील होत आहे, कारण मला वाटलं नव्हतं की मला हा अवॉर्ड मिळेल. मी लास्ट स्टेपला फॉर्म भरला आणि नंतर मला भेटलं, त्यामुळे मला खूप मस्त वाटत आहे.
कॉम्प्युटर डिपार्टमेंट यातून मला बेस्ट स्टुडंट अवॉर्ड भेटला आहे. तर यासाठी मी कॉलेजचे खूप खूप आभारी आहे. तर हा अवॉर्ड मिळवण्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रयत्न केले, जसे आम्ही वेगवेगळ्या इंटर लेवल किंवा इंट्रा लेवल कॉलेज टेक्निकल इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केला.
बेस्ट आउटगोईंग स्टुडंट हा अवॉर्ड मिळाला आहे, कसं वाटतंय आणि कशी गेली ही तीन वर्ष, आणि काय सांगशील कॉलेजविषयी?
तसं सांगायचं म्हणलं तर आनंद गगनातच मावत नाहीये. पण याच्यासाठी मी या तीन वर्षात अपार मेहनत आणि कष्ट घेतलेलं होतं आणि तीन वर्षाच्या आधीच मी हे ठरवून आलेलो होतो की या कॉलेजमधून जे डिप्लोमा कंप्लीट झाल्यावरती बेस्ट आउटगोईंग स्टुडंट घेऊन जायचंच आणि खूप आनंद होत आहे. डिप्लोमाची ही तीन वर्ष या कॉलेजमध्ये अतिशय छान गेलेली आहे. माझे कष्ट तरी होतेच, पण आमच्या शिक्षकांचे मार्गदर्शन व आमचे अनुभवी प्राध्यापक म्हणजे professor R S Patil ma'am ह्यांचा पाठिंबा मला कायम होता आणि त्याच्यामुळंच मी या यशस्वी पातळीवरती पोहोचलो आहे.
तुला दहावीला देखील चांगले मार्क्स पडलेले होते, तू डिप्लोमाच का चॉईस केलंस आणि डिप्लोमा करत असतेवेळी संत गजानन शिक्षण समूहाचे कॉलेज का चॉईस केलेस?
दहावीमध्ये मला अठ्ठ्याण्णव टक्के पडले, पण माझी खरी आवड होती तर टेक्निकल एज्युकेशन घ्यायची आणि मला हे कळालं की टेक्निकल एज्युकेशनमध्ये तुम्हाला लवकर पाऊल टाकायचं असलं, इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला लवकर जर एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर डिप्लोमा हे सर्वोत्कृष्ट पर्याय होता आणि त्याच्यासाठीच मी डिप्लोमा घेतला, कारण प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला फुल मिळतं आणि इंडस्ट्रीशी तुमचं ओळख लगेच होत्या, त्याच्यामुळे मी डिप्लोमा घेतलो. रुरल विभागात असून सुद्धा हे कॉलेज, इथले शिक्षक आणि इथली फॅकल्टी खूप चांगली होती, खूप अनुभवी होते आणि तसेच इथले इंटर्नशिप्स नाहीतर जॉब अपॉर्च्युनिटीज, परत वर्कशॉप जे कंडक्ट करत होतं कॉलेज, हे खूप अतिशय छान लेवलचे होते. सर्वात अभिमानास्पद गोष्ट म्हणजे की महाराष्ट्र तंत्रशिक्षण मंडळ म्हणजे M S B T organized the state level technical paper present competition ही दरवर्षी पुणे रिजनसाठी ऑर्गनाईज केलेली जाते आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये माझा अव्वल क्रमांक आला. ही खरी म्हणजे माझी अभिना अभिमानास्पद गोष्ट आहे. मी दहावी किंवा बारावीच्या विद्यार्थ्यांना हे सजेस्ट करेन की एस जी एम कॉलेज हे खूप बेस्ट आहे. रुरल विभागात असून सुद्धा एकदम टॉप लेवलचं एज्युकेशन देणारं हे एकमेव कॉलेज आहे आणि अ, तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये लवकर जायचं असेल किंवा प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला वाढवायचं असेल तर हाच पर्याय उत्तम आहे, एस जी एम एज्युकेशन.
अगदी पहिल्या बॅचपासून आपण हा बॉस अवॉर्ड, जो बेस्ट आउटगोईंग स्टुडंट अवॉर्ड आहे, हा आपण विद्यार्थ्यांना दिला जातो. प्रामुख्यानं हा डिपार्टमेंट वाईज एक विद्यार्थी आणि इन्स्टिट्यूट लेवल एक विद्यार्थी असा हा अवॉर्ड दिला जातो. तर हा अवॉर्ड देताना काही आपण पॅरामीटर्स चेक करतो, जसं की रिझल्ट्स असतील, को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असतील, extra curricular activities, sports, culture, म्हणजे जो सगळ्यामध्ये चमकतो त्या विद्यार्थ्याला आपण सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून अवॉर्ड दिला जातो. ह्या मागचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना वर्षाच्या पहिल्या सेमिस्टरपासून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करायला लावणं, त्यांच्यामध्ये team building capacity, leadership capacity, communication skill ह्या सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत किंवा आपण जे गुण आहेत ते त्यांच्यामध्ये आत्मसात व्हावेत ह्याच्यासाठीच हा आपण अवॉर्ड दिला जातो. आणि एक विद्यार्थ्यांना मोटिवेशन मिळतं की अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करतो आणि त्याच्यामध्ये मुलं पार्टिसिपेट करतात. त्यामुळं हे सगळे पॅरामीटर्स चेक करून अवॉर्ड दिला जातो. असे आमचे जे पूर्वीचे बेस्ट आउटगोईंग स्टुडंट अवॉर्ड मिळालेले विद्यार्थी आहेत, तर ते आम्हाला सांगत असतात की या बेस्ट आउटगोईंग स्टुडंटचा उपयोग हा त्यांच्या प्लेसमेंटमध्ये किंवा फ्युचर करिअर अपॉर्च्युनिटीजमध्ये होतो. त्यामुळे आम्हाला खरंच आनंद होतो की असे अ, खूप सारे बेस्ट आउटगोईंग स्टुडंट्स हे आपल्या रुरल भागातून उभारी घेत असतात.